हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. इथे प्रत्येक दिवस खास असतो आणि मी आहे विनू आणि मी शेअर करणार आहे माझ्या दैनंदिन जीवनातील थोडंसं काम, थोडीशी मजा, थोडासा प्रवास आणि भरपूर साऱ्या आठवणी. तर चला आजचा vlog सुरू करूया. तर आज मी बनवणार होते इडली, मेंदूवडे, चटणी, सांबार हे सगळं. इडली मेंदूवडे असले की घरात दुसरं काही बनवण्याची गरजच लागत नाही. एकाच याच्यामध्ये पूर्ण दोन्ही टायमाचं जेवण होऊन जातं. तसंच प्रकारे इडली एवढी सॉफ्ट झाली होती आणि इडलीचं बॅटर तर खूपच आलं होतं की जे भांड्याबाहेर पडलंच असतं जर थोडा वेळ जर मी अजून लेट केलं असतं तर. आजची इडली खूप सॉफ्ट आणि छान झालेली होती. मेंदूवडे तर मी पहिल्यांदाच ट्राय केले होते, खूप छान झाले होते तेही. तुम्हा तुम्हाला हवे असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा, मी मेंदूवड्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर सगळी कामं आवरून मी गेले निवितला स्कूलमधून आणायला, कारण निवितचा आज dance प्रॅक्टिस होती, त्याचं ॲन्युअल डे चालू आहे. छान असं डा dance प्रॅक्टिस करून तो घरी आला होता. तर हे बघा निवितचं घरी येतानाचे नखरे. पहिला तो जाणार एका दुकानात, तिथे थोडासा खाऊ घेणार, त्यानंतर त्याचे फ्रेंड्स त्याला खेळायला बोलवणार. तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे असतात निवितचे येतानाचे नखरे. त्यानंतर घरी आले आणि छान असं त्याला इडली आणि मेंदूवडे दिले. मेंदू मेंदूवडे निवितचे खूप फेवरेट आहेत. इडली इडली त्याला जबरदस्ती चारावी लागते. तर मेंदूवडे तो छान खाऊन एकदम खुश झाला, कारण मी पहिल्यांदा बनवले होते आणि त्याला ते खूप आवडले. तर त्याने त्याचं रिॲक्शन असं होतं. त्यानंतर डॅडीलाही खूप आवडलं, डॅडीनेही त्याचे खाल्ले इडली मेंदूवडे, तेही खूप खुश झाले. त्यानंतर घराची cleaning केली. त्यांनी बेड आम्हाला पुढे सरकवून दिला होता. बेडच्या मागे थोडंसं झाडून घेतलं, कारण लवकरच काम आवरून निवितला झोपवायचं होतं. त्याचं मॉर्निंगचं स्कूल असतं, त्यामुळे त्याला दुपारी झोपवावंच लागतं. त्यानंतर संध्याकाळी त्याला अभ्यास करायचा असतो. तर असं त्याचं डेलीचं रुटीन फिक्स असतं. त्या त्याला झोपवणं दुपारी म्हणजे खूप मोठा टास्क असतो माझ्यासाठी, कारण तो खूप टाईमपास करत असतो, खूप मस्ती करत असतो, तो लवकर झोपतच नाही. पण जर लवकर दुपारी झोपला नाही तर सकाळी उठताना तो नखरे करतो, कारण रात्री डॅडी आल्याशिवाय तो झोपत नाही. त्यामुळे त्यामुळे दुपारी झोपवणे हे गरजेचंच असतं माझ्यासाठी तरी. तर आणि त्याचप्रमाणे आपणही सकाळी लवकर उठतो, कारण निवितला स्कूलला जायचं असतं, त्यामुळे मलाही लवकर उठावं लागतं. त्यामुळे थोडीशी दुपारी झोप झाली तर सकाळी आपण लवकर उठून पटापट आवरू शकतो. तर अशाच प्रकारे आज मी बनवला होता अंडा राईस, एकदम साध्या सोप्या पद्धतीचा होता. त्याची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केली आहे, नक्की बघा. तर हे आहे माझ्या गॅलरीतील इव्हनिंगचं दृश्य. तर तुम्हाला खूप सारी मजा आणि पॅसिव्ह वाईब असलेले माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.